कागल पंचायत समिती आरक्षण सोडत आज जाहीर झाली. नव्या आरक्षणाचा काहींना फटका तर काहींना संधी मिळाली आहे. तालुक्यात दोन गणांची भर पडली असून त्याचाही लाभ इच्छुकांना होणार आहे. या सोडतीकडं महिला इच्छुकांसह इतरांनी पाठ फिरवली, त्यामुळे सभागृहात सोडती दरम्यान काही मोजकेच कार्यकर्ते उपस्थित होते. प्रांताधिकारी प्रसाद चौगुले, तहसीलदार अमरदीप वाकडे यांच्या उपस्थितीत आरक्षण सोडत काढण्यात आली. सर्वसाधारण महिलांसाठी तीन, ओबीसी महिलांसाठी दोन, अनुसूचित जाती महिलांसाठी एक, सर्वसाधारण गटासाठी चार, ओबीसीसाठी एक आणि अनुसूचित जातीसाठी एक अशी ही आरक्षण सोडत काढण्यात आली. लोकसंख्येच्या उतरत्या क्रमानं ही सोडत काढण्यात आली. कसबा आणि मौजे सांगाव हे गण अनुसूचित जातीसाठी आरक्षित करण्यात आले. त्यातून चिठ्ठीद्वारे काढण्यात आलेल्या सोडतीत कसबा सांगाव गण अनुसूचित जाती महिलेसाठी राखीव ठेवण्यात आला. सिद्धनेर्ली, म्हाकवे आणि हळदी हे गण सर्वसाधारण महिलेसाठी राखीव झाले, तर नानीबाई चिखली आणि सेनापती कापशी हे गण ओबीसी महिलेसाठी राखीव ठेवण्यात आले. साके, सावर्डे बुद्रुक, बोरवडे आणि यमगे हे गण सर्वसाधारण गटासाठी खुले झाले, तर मौजे सांगाव अनुसूचित जाती आणि माद्याळ हा गण ओबीसीसाठी खुला झालाय. यावेळी निवडणूक नायब तहसीलदार राजेंद्र यादव, महसूल सहाय्यक प्रवीण भोसले, मृगेंद्र हळबे उपस्थित होते.